राळेगाव तालुक्यामध्ये ग्रामगीता जीवन विकास परीक्षा शाळा भेट व मार्गदर्शन संपन्न झालाय. महत्वाची बातमी आपण यवतमाळ जिल्ह्यामधून पाहतो आहे. राळेगाव येथे तीन दहा दोन हजार पंचवीस ला रणजित पाटील माजी महाराष्ट्र राज्य गृहराज्यमंत्री यांना वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज ग्रामगीता जीवन विकास परीक्षा संदर्भात माहिती देण्यात आली. तसेच गुरुदेव सेवा मंडळातील गुरुदेव भक्तांनी राळेगाव तालुक्यातील शाळांना दिनांक तीन ला भेटी देऊन विद्यार्थ्यांमधील नैतिकता, मानवी घटनात्मक मूल्य, भावनिक, सामाजिक व संकटकालीन बुद्धिमत्ता विकसित व्हावं या अपेक्षेने राष्ट्रसंतांची ग्रामगीता या ग्रंथाचे वाचन आणि आकलन व्हावे या उद्देशाने ग्रामगीता जीवन विकास परीक्षाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याकरिता डॉक्टर मुंडे, लालसरे दादा, हरिभक्तपरायण सुरकर महाराज, गणेश दादा फटिंग, रुपेश रेंगे, गोपाल भटकर, बंडूजी उताने, विठ्ठलराव काकडे, अतुल भेदुरकर, सचिन गवारकर तसेच स्थानिक गुरुदेव भक्तांनी लखाजी महाराज विद्यालय झाडगाव, बोरेकर सर, निमरट सर, श्री संत गाडगे महाराज विद्यालय अंतरगाव, शर्मा सर, नर-, नरडवार सर, ज्ञानेश्वर माध्यमिक विद्यालय धान-, धानोरा, रुपाली कदम उच्च प्राथमिक शाळा येवती, Makode madam, Ravindra sir, Sonmata high school Chivhane sir, जिल्हा परिषद माध्यमिक विद्यालय Wadki, Kakade sir, Chikte sir, Sainiki public school Wadki, Priya madam, small wonder public school Wadki, Shaikh sir, Lok Vidyalaya Khairi, Chavan sir, Sarvodaya Vidyalaya Ridhora, Mathankar sir, Mahatma Jyotiba Phule कनिष्ठ महाविद्यालय वाढोणा, शेंडेकर सर, चलाक सर, पौर्णिमा माध्यमिक विद्यालय सावनेर, टाले सर आणि दिनांक चारला सांस्कृतिक संवर्धन विद्यालय राळेगाव, नक्षिणे sir, new English school कनिष्ठ महाविद्यालय राळेगाव, बेहर सर, संत तुकडोजी महाराज प्राथमिक शाळा Ralegaon, Burle sir, Varudkar sir, Netaji high school Ralegaon, Kevate madam, Wankhede madam, doctor Virani विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय लांबाळे सर, वाडेकर सर, कला वाणिज्य महाविद्यालय राळेगाव, राठोड बचपन public school Ralegaon, Jyoti madam, P M Shri उच्च प्राथमिक शाळा वरुड, ममता मॅडम, पवार सर यांना तसेच शाळांना प्रत्यक्ष भेटी देऊन तेथील विद्यार्थ्यांना ग्रामगीता जीवन विकास परीक्षेची माहिती व मार्गदर्शन करून शाळेचे मुख्याध्यापक व सहाय्यक शिक्षकांना माहिती पत्रक आणि प्रवेश पत्रिका देऊन परीक्षेला जास्तीत जास्त विद्यार्थी बसवण्याचे प्रयत्न करून सहकार्य करावे असे सांगितले. सर्वांनी आम्हाला सर्व शाळेतील मुख्याध्यापक तथा शिक्षकांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त विद्यार्थी परीक्षेला बसवू असे आश्वासनही दिले. त्यामुळे आपल्या राळेगाव तालुक्यातील या सर्व विद्यार्थ्यांच्या घरोघरी राष्ट्रसंतांचे विचार पोहोचवण्याचं कार्य या सर्व गुरुदेव भक्तांकडून होत आहे. आम्ही प्रत्यक्ष ज्या शाळांपर्यंत पोहोचू शकलो नाही त्यांनी सुद्धा या कार्यात सहभागी होऊन जास्तीत जास्त विद्यार्थी परीक्षेत बसावे असे आवाहन राळेगाव तालुका ग्रामगीता जीवन विकास परीक्षा अध्यक्ष यांनी केले आहे. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.